ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
संकटामधनं सावरण्याचं खरं उदाहरण द्यायचं झालं तर एस संकल्प मॉलचा उल्लेख करावा लागेल. शहरामधील नवनाथ खामकर आणि मयुरेश धारकर यांच्या एस संकल्प मॉलला गेल्या महिन्यात लागलेल्या भीषण आगीमध्ये सर्वच जळून खाक झालं होतं. मोठं आर्थिक आणि मानसिक नुकसान सहन करतही फक्त अवघ्या एका महिन्यामध्ये हा मॉल पुन्हा एकदा दिमाखात उभा राहिलाय. या नव्या मॉलचे उद्घाटन अतिशय हृदयस्पर्शी वातावरणामध्ये वसतिगृहामधील चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या हस्ते करण्यात आलं. सकाळी कीर्तनाचा सुंदर कार्यक्रम पार पडला. यावेळी अनेक मान्यवर, व्यापारी, माजी सैनिक, ग्रामस्थ आणि नागरिक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आगीमध्ये सर्व काही गमावूनही नवनाथ खामकर यांनी हार मानली नाही. त्यांचा मनमिळाऊ स्वभाव, सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभाग आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा मोठा मित्रपरिवार, या सगळ्यांनी मिळून मदतीचा हात दिला. आर्थिक, मानसिक आणि प्रत्यक्ष श्रमांच्या साह्यानं केवळ एका महिन्यात एस संकल्प मॉल नव्या रूपात उभा राहिलाय. याप्रसंगी नवनाथ खामकर म्हणालेत की हा प्रसंग आमच्यासाठी अत्यंत कठीण होता, पण श्रीगोंदेकरांनी संकटकाळी आमच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहून सढळ हातानं मदत केली. माझ्या मित्रपरिवार, व्यापारी असोसिएशन आणि माजी सैनिक संघटनेनं दिलेली साथ आम्हाला नवसंजीवनी ठरली आहे. आता हा मॉल माझा नसून जनतेचा मॉल आहे. तो लोकसेवेसाठीच सुरू केला आहे, असं त्यांनी म्हटलंय. या उद्घाटन प्रसंगी माजी मंत्री बबनराव पाचपुते आणि खासदार निलेश लंके यांनी भेट देत खामकर धारकर परिवाराला आशीर्वाद दिले आहेत.
खऱ्या अर्थाने आमचे एक सहकारी नवनाथजी खामकर आणि मयुरेश धारकर यांच्या एक 15 दिवसापूर्वी, एक महिन्यापूर्वी एक मोठं संकट ओढवलं होतं. ते म्हणजे एका लाईटच्या शॉर्ट सर्किटमुळं त्या ठिकाणी जो मॉल होता तो मॉल पूर्णपणे बेचिराख झाला होता. म्हणजे कुठलीच एक वस्तूसुद्धा नव्हती राहिली, इतकी अवस्था वाईट त्या ठिकाणी पाहायला मिळाली. पूर्णपणे श्रीगोंदा शहर असो किंवा पूर्ण जिल्ह्याने ती हळहळ व्यक्त केली. पण या ठिकाणी त्याच वेळेस कुणीतरी एक राम म्हणून आपल्या पाठीशी उभा राहतो, तसे काकडे सर आदरणीय आमचे पत्रकार त्यांच्या पाठीशी उभे राहिले, बाळासाहेबजी काकडे, आणि त्या कुटुंबाला आधार दिला. आणि त्या कुटुंबाला आधार दिल्यानंतर अनेक सहकाऱ्यांनी त्यांना एक आर्थिक मदत त्या ठिकाणी त्यांच्या मागे उभा करण्याचं काम केलं. आणि त्यातून पुन्हा एकदा एक 15 दिवसातच आमचं संकल्प यस मार्केट मॉल ह्या ठिकाणी थाटामाटात उभा राहिला. ही एक अभिमानाची गोष्ट आहे. निश्चित ज्या ज्या दातृत्ववान व्यक्तिमत्व आमच्या या परिवाराच्या पाठीशी उभे राहिले त्यांना खऱ्या अर्थाने मी धन्यवाद देतो. आज जे पाहायला मिळालं त्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. ज्यांनी ज्यांनी या भूमिकेमध्ये यशस्वीरित्या भूमिका पार पाडण्याचं काम केलं, विशेष करून पुन्हा एकदा आमच्या बाळासाहेब काकडे सरांना खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो. ज्या ज्या वेळेस श्रीगोंदा शहरामध्ये किंवा श्रीगोंदा परिसरामध्ये अशी आपत्कालीन परिस्थिती निर्माण होती त्यामध्ये प्रत्येकाच्या पाठीशी उभा राहण्याचं काम काकडे सर करतात. त्यांनाही आमच्या ह्या दोन्ही परिवाराच्या वतीने त्यांनाही धन्यवाद देतो. आणि आमच्या खामकर आणि आमच्या धारकर या दोघांनाही मी व्यवसायाच्या सदिच्छा शुभेच्छा देतो. आपण पुन्हा एकदा जनतेच्या सेवेसाठी थाटामाटामध्ये या श्रीगोंदा शहरामध्ये उभे राहिले आहोत. निश्चित माझ्यासाठी तर हा क्षण एकदम अतिशय आनंदाचा क्षण आहे. तुम्ही पुन्हा एकदा या व्यवसायामध्ये उंच भरारी घेतान हीच या ठिकाणी मी परमेश्वराला प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
सद्गुरू श्री संत शेख मोहम्मद महाराज यांच्या पावनभूमीमध्ये 21 सप्टेंबरची रात्र या ठिकाणी यस संकल्प मॉल यासाठी खऱ्या अर्थानं काळरात्री ठरली, परंतु त्या काळरात्रीचं रूपांतर संधीच्या स्वरूपात श्रीगोंदेकरांनी केलं. या ठिकाणी जी घटना घडली, तो मॉल ज्यावेळेस आग लागली त्यावेळेस प्रत्येकजण बादली घेऊन, कुणी तांब्या घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न करत होतं, परंतु आग एवढी भयानक होती की ती जवळपास 5 दिवस धुमसत होती. त्यानंतर ज्यावेळेस या ठिकाणी सकाळी 11 वाजता मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये मेजरला फक्त विचारण्यात आलं की तुम्हाला परत हा व्यवसाय करायचा आहे का, तर त्या मेजरनी येस म्हटल्यानंतर पूर्ण त्या मॉलचं पुनर्भरणाचं काम या ठिकाणी सर्व श्रीगोंदेकर असतील, श्रीगोंदा तालुक्यातील व्यक्ती असेल, कुणी श्रमदानाच्या स्वरूपात, कुणी आर्थिक स्वरूपात, अशा पद्धतीनं या ठिकाणी मॉलची उभारणीचं काम सुरू झालं आणि अवघ्या दिलेल्या टार्गेटमध्ये आमच्या सर्व सहकाऱ्यांनी ते काम रात्रंदिवस अहोरात्र म्हणजे पहाटे 3-3 वाजेपर्यंत या ठिकाणी काम करून ते वेळेमध्ये पूर्ण करण्याचं या ठिकाणी नियोजन परिपूर्ण पूर्ण करून आम्ही ते त्या आज या ठिकाणी हे लोकार्पण त्याचं केलेलं आहे. प्रत्येक घटकातील व्यक्तींनी 1 रुपयापासून तर 1 लाख रुपयापर्यंत या ठिकाणी मदत केलेली आहे. कोणाचं नाव म्हणजे घेऊ शकत नाही एवढी मोठी यादी या ठिकाणी आहे. त्याच बाबतीने असं जर कोणावर संकट आलं, मग सैनिक ज्याप्रमाणे आपलं संरक्षण त्या ठिकाणी करतात सीमेवरती, त्या सैनिकावरती संकट आल्यानंतर श्रीगोंदेकर एक झाला आणि या एकीच्या भावनेतून एवढं मोठं स्वप्न मेजरचं परत पूर्ववत पदावर येऊन त्या ठिकाणी त्यांना चांगली लोकांची सेवा करण्याची संधी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे.
21 सप्टेंबरच्या मध्यरात्री आमच्या संकल्प एस मार्ट मॉलला भयानक अशी आग लागली आणि त्याच्यामध्ये संपूर्ण एस मार्ट हे जळून खाक झालं. परंतु एक मित्रप्रेम काय असतं हे आमच्या सर्व मित्रांनी दाखवून दिलं आणि आमचा मॉल 24 दिवस झाले आहेत फक्त आज आणि हा मॉल दिमाखामध्ये आज उभा आहे. उद्यापासून सकाळपासून उद्या सेल सुरू होत आहे. खरं तर यामध्ये आमचे मार्गदर्शक बाळासाहेब काकडे साहेब असेल, नवनाथ दरेकर असतील, नानासाहेब कोथंबीर असतील, आमची सैनिक संघटना पूर्णपणे 24 तास या दुःखामध्ये आमच्यासोबत होती. त्याच्यानंतर छावा ट्रॅकिंग ग्रुप असेल, जगद्गुरू संत तुकाराम महाराज वृक्ष संवर्धन समिती असेल, सायकल असोसिएशन असेल, शिवदुर्ग फाउंडेशन असेल, बेलोंडी ट्रॅकर्स असतील, बेलोंडी सैनिक संघटना, श्रीगोंदा तालुक्यातील प्रत्येक गावातील सैनिक यामध्ये सहभागी होते. किराणा व्यापारी असोसिएशन, व्यापारी बांधव सर्वांनी या ठिकाणी मोलाची मदत आणि सहकार्य केलं. यातून संकल्प एस मार्ट उभं राहिलं आहे. आजपासून हे संकल्प एस मार्ट धारकर परिवार किंवा खामकर परिवाराचं नसून हे संपूर्ण श्रीगोंदेकरांचं आहे. यामध्ये चिकणे परिवाराने खूप महत्त्वाची भूमिकाही यांची या व्यवसायामध्ये आहे आमच्या. आणि खरं तर सर्व श्रीगोंदेकरांचे मनापासून धन्यवाद. ऋण व्यक्त करण्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीत, परंतु या ऋणातून उतराई होणं खूप मुश्किल आहे. एकदम शून्य झालेलं असताना या मित्रप्रेमाचा आविष्कार आज या ठिकाणी पाहायला मिळाला आणि हे संपूर्ण संकल्प एस मार्ट उभं करण्यासाठी मित्रपरिवाराने मला एक खूप मोठी पुढील सुवर्ण संधी दिलेली आहे. याच्यामध्ये आम्ही होईन तेवढे उतराई करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वांचे मनापासून धन्यवाद. उद्यापासून आम्ही दिवाळीच्या आपणास यादी सुरू होईल. तरी जय हिंद.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.